Ahmadpur तालुक्यातील खंडाळी येथे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्त विजय धसवाडीकर हे प्रमुख वक्ते बोलवण्यात आले होते. यावेळी इयत्ता पहिली ते आठवीतील मुला-मुलींनी अण्णाभाऊ साठे यांच्यावर भाषण आणि पोवाडे सादर केले. भाजप पक्षाचे माजी आमदार बाब्रुवान खंदाडे यांनी या ठिकाणी सदिच्छा भेट दिली. अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून गावातील मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढण्यात आली.
त्यांच्या विचाराची देवाणघेवाण, त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आपल्याला करता येईल. आणि म्हणून अण्णाभाऊच्या बाबतीत बोलत असताना प्रचंड संघर्ष केलेला तुमच्या आमच्यामधला गावकोसा बाहेरचा माणूस तो महात्मा बनला. 1.5 दिवस शाळा शिकणारा माणूस पोटासाठी गिरणी कामगारांनी मुंबईला जावं लागलं, दिवसभर काबाड कष्ट करायचे. सुरुवात करतो. मित्रो, आज अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आणि या जयंतीच्या अनुषंगानं बोलत असताना थोरा महात्म्यांच्या
शाळेत जाऊन आमचे अण्णाभाऊ साहित्यरत्न व लोकशाहीर झाले. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे एक लेखक, लोककवी आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई होते. त्यांना गरिबी व भेदभावांमुळे शिक्षण घेता आले नाही. त्यांना जीवनात खूप संघर्ष करावा लागला. छत्रपती शिवरायांचे चारित्र्य पोवाड्यातून रशियापर्यंत पोहोचवले व त्या पोवाड्याच्या रशियन भाषेत भाषांतर झाले व त्यांचा राज्याध्यक्षांकडून सन्मान झाला. त्यांनी 21 कथासंग्रह आणि 35 मराठी कादंबऱ्या लिहिल्या व त्यांची माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली ही गाजलेली लावणी होती. तसेच त्यांचा फकीरा या
पण यानेच संयुक्त महाराष्ट्र घडविला. शाहीर म्हणावे की साहित्याचा महामेरू, शाहीर म्हणावे की साहित्याचा महामेरू. आजही प्रश्न आम्हाच पडत होता, आजही प्रश्न आम्हाच पडत होता. नमस्कार मित्रांनो, आपल्या प्रतिभेने मराठी सारस्वताला समृद्ध करणाऱ्या लोक.